माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार हे शनिवारी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर शरद पवार हे पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. आगामी महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समिती तसेच विविध प्रश्नांवरची चर्चा केली जाणार आहे. विधानसभा निकालानंतर पवार गटाचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आली आहे. ती मरगळ दूर करून पवार यांच्यातील ऊर्जित अवस्था आणणार ऊर्जित अवस्था आणणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकसंध राष्ट्रवादी असतानाही सोलापुरात पक्षाची ताकद नव्हती. आता तर पक्षामध्ये फूट पडले, त्यामुळे अनेक माजी नगरसेवक आणि ताकदवान नेतेही अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेलेत. शरद पवार गटामध्ये पवार गटात जे नेते राहिले आहेत ते सध्या पक्षात जास्त सक्रिय नाही, त्यामुळे पक्षाला मरगळ आली आहे. त्यामुळे आता पक्षाला पुन्हा उभारी देण्याचं काम शरद पवार यांनी करावं लागणार आहे. आगामी महापालिका तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाचं अस्तित्व कायम ठेवण्याचं आव्हान देखील त्यांच्यासमोर असणार आहे. त्यासाठी शरद पवार नेमकी कोणती राजकीय व्यूहरचना आखतात हे पाहणं देखील गरजेचं आहे. विधानसभा निवडणुकीत माजी महापौर महेश कोठे यांनी पक्षाला नवी ताकद आणि उभारी देण्याचं काम केलं होतं. मात्र त्यांच्या अकाली निधनानं त्यांच्या समर्थकही आता चिंतेत आलेत. कोठे यांच्या अचानक जाण्यानं पक्षामध्ये तसंच राजकीय क्षेत्रामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली. ती पोकळी भरून काढण्याचं काम देखील सर्वेसर्वा शरद पवार यांना करावं लागणार आहे. पक्षात मनोहर सपाटे, यू एन बेरिया, भारत जाधव यांच्यासारख्या जुन्या आणि अनुभवी नेत्यांसह कार्यकर्ते अद्यापही शरद पवार यांच्याशा यांच्या पाठीशी आहेत. त्यांच्यासह नवीन कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शरद पवार यांना आगामी निवडणुकीची खिंड ही लढवावी लागणार आहे. यावेळी ते कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार, काय सल्ला देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.